नमस्कार मैत्रिणींनो, Amhi bahini या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघू शकता संत श्री गजानन महाराजांची भव्य पालखीची मिरवणूक होणार होती. तर 21वा अध्यायाचं पारायण झाल्यानंतर सर्वजणींनी नामस्मरण केलं आणि त्याच्यानंतर सर्वजणींनी मिळून की सजवली, म्हणजे जे फुलं आणली होती ना त्याचे छान छान असे हार बनवले आणि ते पूर्ण पालखीला सजवले आणि खूप छान पद्धतीनं त्यांनी पालखीची सजावट केली आणि बऱ्याच जणी पालखीच्या मिरवणुकीला जाणार होत्या. तर ही मिरवणूक इथून निघते ते पूर्ण चौकातून ते आमच्या इथं सांगलीतील जे गणपती मंदिर आहे ना मोठं, तिथून जाऊन परत राऊंड असा मारून येणार होती. तर अशा पद्धतीने ही पालखीची मिरवणूक जाणार होती. तर बघू शकता आमच्या शेजारची जी माझी मैत्रीण आहे ना, तिच्या मुलीचं लग्न ठरलेलं, मग तिला मी कलश घेण्याचा मान दिला आणि तिनं तो कलश घेतला होता. आणि बाकीचे सर्वांनी पूर्व सगळी तयारी केली पालखी मिरवणुकीची आणि अशा पद्धतीनं पालखी मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. आणि एखाद्या संतांचं देवाचं कार्य म्हणलं की सर्वजण त्रास कंटाळा विसरून फार उत्साहाने ह्या सर्व सोहळ्यामध्ये सहभागी होतात आणि न ही कंटाळा करता न त्रास वाटून घेता खूप आनंदाने हे सर्व करतात. आणि सर्वजण अगदी म्हणजे कुठलंही पडेल ते काम न कुरकुरता आणि व्यवस्थित आणि छान पद्धत. आणि बघू शकता बऱ्याच ताई छान छान अशा काटापदराच्या सुंदर अशा साड्या नेसून मिरवणुकीसाठी हजर होत्या. ज्या आपल्या म्हणजे पारायणला बसल्या त्याही होत्या, शेजारच्याही बऱ्याच जणी होत्या आणि लांब लांबूनही ज्यांची खूप महाराजांवर श्रद्धा आहे ना त्या पण ह्या मिरवणुकीसाठी हजर होत्या. तर ऊन जरी खूप असलं तर उन्हाचंही कुणाला काही वाटत नव्हतं, कारण न चप्पल घालता सर्वजण पायीच मिरवणुकीला जाणार होते. तर आमच्या शेजारी ना गणपतीचं मोठं मंदिर आहे, तिथंही एक गणपतीची आरती झाली.
हा जो गणपती दिसत आहे ना, पूर्ण हा लाकडापासून बनवलेला आहे. खूप मोठा असा गणपती आहे. ह्या पण गणपतीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात होतो. आणि त्याच्यानंतर पूर्ण पुढे मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. गर्दी ही प्रचंड प्रमाणात झाली होती. म्हणजे बऱ्याच ज्या आपल्या ताई आहेत, ज्या पारायणला बसल्या होत्या ना, त्या सगळे घरातली कामं आटपून अगदी 7पासून मंदिरामध्ये त्यांचे म्हणजे 7पासून मंदिरामध्ये त्या हजर होत्या आणि सर्व कार्यामध्ये त्यांनी पूर्ण अगदी उत्साहाने सहभाग घेतला होता. म्हणजे अगदी स्वयंपाकाची तयारी असू दे प्रसादाची, किंवा भांडी घासायचं असू दे, किंवा अगदी सगळ्याला त्यांनी खूप मनापासून हजेरी लावली होती. त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात महाआरती झाली महाराजांची आणि त्याही आरतीला बघू शकता किती प्रचंड लोक जमलेले आहेत. म्हणजे मंदिर पूर्ण गर्दी गच्च भरली होती आणि मंदिराच्या बाहेरही खूप लोक थांबले होते. म्हणजे फार मोठ्या प्रमाणात हा सोहळा होतो आमच्या इथे महाराजांचा. अगदी लोक तल्लीन होऊन महाराजांच्या आरतीमध्ये मग्न झाले होते. तर चला मैत्रिणी.